नमस्कार, आज आपण इथे रवा केक करणार आहोत. केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच केक आवडतो आणि आज आपण इथे रवा केक करणार आहोत. खूप छान झटपट असा मऊ लुसलुशीत अगदी चविष्ट असा हा रवा केक तयार होतो. तर आज आपण इथे ओव्हनचा वापर न करता गॅसवर आपल्याला हा रवा केक करायचा आहे. तर तो कसा करायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर ह्या रवा केकसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण प्रथम पाहणार आहोत. आता हा केक करण्यासाठी घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करायचा आहे. तर इथे आपण ह्या वाटीचा वापर करून हा केक तयार करणार आहोत. तर तुम्ही कोणत्याही एका वाटीचा वापर करू शकता. तर त्याच वाटीने आपण इथे दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. तर इथे तुम्ही जाड रवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच वाटीने आपण एक वाटी जाड साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मिल्क पावडर, त्याच वाटीने एक वाटी आपण इथे दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी इथे दही घेतलेलं आहे. दही फार आंबट नसावं. पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे आणि दोन छोटे चमचे आपण व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे. तर इथे तुम्हाला व्हॅनिला इसेन्स आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा वापर करू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने छान आपल्याला इथे केकचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. मी केक टीनचा वापर केलेला आहे. केक टीन नसेल तर तुम्ही ॲल्युमिनियमची पा पातेलं किंवा एखादा स्टीलच्या डब्याचा वापर करू शकता. तर आपण आपण इथे केक टीनला छान तेल लावून घेणार आहोत आणि आता आपण त्यामध्ये बटर पेपरचा वापर करणार आहोत. त्याच आकाराचा आपण इथे बटर पेपर घेतलेला आहे. वरून थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे केक चिकटणार नाही. तर इथे केक टीनला आपण तेल लावून झालेलं आहे. इथे हा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला पाच मिनिटासाठी कढई छान प्रीहीट करून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला पाच मिनिटासाठी कढई छान गरम करून घ्यायची आहे. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि इथे आपलं हे मिश्रण पाहू शकता केकचं. तर इथे घट्ट झालेलं आहे मिश्रण.
तर इथे पाहू शकता रवा छान फुललेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे चार ते पाच चमचे छोटे पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला तुम्हाला जर दुधाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आता आपल्याला हे मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे केकचं मिश्रण छान तयार करून घ्यायचं आहे. आता आपण जो नाश्त्यासाठी आपण चमचा वापरतो म्हणजे कांदा पोहे वगैरे खाण्यासाठी, तर त्या चमच्याने एक चमचा आपण इथे बेकिंग पावडर वापर केलेला आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा आपण बेकिंग सोडाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे छान मिश्रण आपलं तयार करून झालेलं आहे आणि आता आपण केक टीनमध्ये हे मिश्रण छान ओतून घेणार आहोत. तर इथे केक टीनमध्ये आपण मिश्रण छान ओतून झालेलं आहे आणि आता केक टीन आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे केकला क्रॅक जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपण केक टीन छान टॅप करून घेतलेला आहे आणि वरून आवडत असल्यास टुटी फ्रुटी किंवा काजू बदामचा वापर करू शकता. तर इथे पाच मिनिटासाठी आपण कढई छान प्रीहीट करून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण केक टीन ठेवलेला आहे. तर आता इथे तीस ते पस्तीस मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला छान केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथे केक छान आपला बेक करून झालेला आहे. पाहूया केक तयार झालेला आहे का नाही ते. तर टूथपिकच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने पाहू शकता. तर इथे आपण सुरी आपण केकमध्ये पाहूया केक झालेला आहे का नाही तो. तर इथे सुरी पूर्णपणे क्लीन आलेली आहे. तर इथे आपला केक छान बेक करून झालेला आहे. तर आता इथे केक छान थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्या साईड मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कडा छान आपण मोकळ्या करून झालेल्या आहेत आणि आता एका डिशवर आपण हा केक काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा केक डिशवर काढून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता रवा केक आपला तयार झालेला आहे आणि त्यावरील आपण बटर के बटर पेपर जो ठेवलेला तो काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला जाळीदार असा रवा केक तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता खूप छान असा रंग आलेला आहे केकला. तर आपण आता हा केक कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत असा हा रवा केक तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता रवा केक किती छान असा तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा रवा केक तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.